आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचं एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. लवकरच इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावीच्या परीक्षा संपन्न होणार आहे. त्या परीक्षेच्या पार्श्वभूमीवर राज्य मंडळाने काही महत्त्वाच्या सूचना या शाळांना दिलेल्या आहेत. त्यातली एक महत्त्वाची सूचना आहे, परीक्षा पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यासाठी ज्या माध्यमिक विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी ज्या परीक्षा केंद्रांवर प्रविष्ट होणार आहेत त्या परीक्षा केंद्रासाठी केंद्र संचालक, पर्यवेक्षक व परीक्षेशी संबंधित व्यक्तींची नियुक्ती सदर केंद्राव्यतिरिक्त इतर अन्य माध्यमिक विद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक व कर्मचाऱ्यांमधून करण्याची कार्यवाही करण्यात यावी. अत्यंत महत्त्वाची अशी ही सूचना आहे. दहावी आणि बारावीचे परीक्षा केंद्र ज्या शाळेवर असतात त्या शाळेतील केंद्र संचालक, पर्यवेक्षक आणि परीक्षेशी संबंधित व्यक्तींची नियुक्ती ही सदर केंद्राव्यतिरिक्त अन्य माध्यमिक विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक व कर्मचाऱ्यांमधून करण्याची कार्यवाही करण्याच्या अनुषंगाने हे महत्त्वाचं पत्र आहे. या पत्रामध्ये शिक्षक आणि कर्मचारी असाही उल्लेख आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. परीक्षापूर्व कालावधीत करावयाची कार्यवाही काय आहे ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. परीक्षा केंद्रावर कोणत्याही प्रकारचे गैरमार्ग प्रकार होणार नाहीत याबाबत विद्यार्थी, पालक, शिक्षक, संस्थाचालक यांचं उद्बोधन, जनजागृती व वातावरण निर्मिती विविध माध्यमातून करावी. परीक्षेदरम्यान परीक्षार्थ्याने गैरमार्गाचा अवलंब केल्यास मंडळाकडून होणाऱ्या शास्तीची पूर्वकल्पना सर्व विद्यार्थी व पालक यांना शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांमार्फत दिली जाईल याबाबत खातरजमा करण्यात यावी. परीक्षा केंद्रावर परीक्षा निर्धारित कालावधीत सुरू होईल तसेच निर्धारित वेळेत संपेल याबाबत दक्षता घेण्यात यावी. परीक्षा संनियंत्रणासाठी शिक्षण विभागासह महसूल व जिल्हा परिषदेशी संलग्न असलेल्या इतर सर्व विभागातील अधिकारी व कर्मचारी यांना सहभागी करून घेण्यात यावे. प्रत्येक केंद्रावर माननीय उपजिल्हाधिकारी व अन्य अधिकारी, माननीय तहसीलदार, माननीय गटविकास अधिकारी यांच्या भेटीसंबंधी सुव्यवस्थित नियोजन करणे. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी आपल्या जिल्ह्यातील सर्वसाधारण संवेदनशील तसेच अतिसंवेदनशील परीक्षा केंद्र निश्चित करून सदर यादी जिल्हाधिकारी कार्यालयास सादर करावी. प्रत्येक तालुक्यासाठी किमान एक भरारी पथक नेमणूक करावी. जर एखाद्या तालुक्यात परीक्षा केंद्रांची संख्या जास्त असेल तर आवश्यकतेनुसार एकापेक्षा अधिक भरारी पथकांची नियुक्ती करावी.
भरारी पथकात किमान चार सदस्य असावेत. त्यामध्ये वर्ग एक, वर्ग दोनचे अधिकारी असावेत, शिवाय वर्ग तीनचे कर्मचारी असावेत. प्रत्येक भरारी पथकात किमान एक महिला प्रतिनिधींचा समावेश असावा. परीक्षा केंद्रांना भेटी देताना दक्षता पथकातील अधिकाऱ्यांनी केंद्रप्रमुख, उपकेंद्रप्रमुख यांच्यासोबत परीक्षा दालनास भेटी देणे. परीक्षा केंद्राच्या शंभर मीटर परिसरात पोलीस अधिनियम सदतीस एक तीन चा वापर करण्याबाबत पोलीस आयुक्त व जिल्हा पोलीस अधीक्षकांना कळविण्यात यावे. परीक्षा केंद्रावर पोलीस अधिनियम सदतीस एक तीन लावूनही बाह्य उपद्रव कमी होत नसेल तर अशा केंद्रांवर एकशे चौवेचाळीस कलम लागू करावे. सर्व परिरक्षण केंद्रावर हत्यारी पोलीस बंदोबस्त देण्यात यावे. संवेदनशील व अतिसंवेदनशील परीक्षा केंद्रांवर सर्वसाधारण परीक्षा केंद्रांपेक्षा अधिकचा पोलीस बंद पुरवण्यात यावा. परिरक्षण केंद्रातून प्रश्नपत्रिकांचे पॉकिटे मुख्य परीक्षा केंद्रावर पोहोचण्याची जबाबदारी सहाय्यक परिरक्षकाकडे, रनरकडे असते. प्रश्नपत्रिका वाहतूक करताना सहाय्यक परिरक्षकासोबत रनर सुरक्षिततेसाठी पोलीस कर्मचारी अथवा होमगार्ड शिपाई देण्यात यावा. परीक्षेचं संचालन सुरळीत होण्यासाठी तसेच परीक्षार्थी परीक्षा केंद्रांवर वेळेवर पोहोचण्यासाठी परिवहन विभागास योग्य त्या सूचना देण्यात याव्यात. परीक्षेच्या कालावधीमध्ये अखंडित विद्युत पुरवठा करण्याकरिता महावितरण विभागास कळविण्यात यावे. आणि महत्त्वाची सूचना म्हणजे परीक्षा पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यासाठी ज्या माध्यमिक विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी ज्या परीक्षा केंद्रांवर प्रविष्ट होणार आहेत त्या परीक्षा केंद्रांसाठी केंद्र संचालक, पर्यवेक्षक, परीक्षेशी संबंधित व्यक्तींची नियुक्ती सदर केंद्रांव्यतिरिक्त इतर अन्य माध्यमिक विद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालयातील शिक्षक व कर्मचाऱ्यांमधून करण्याबाबतची कार्यवाही करण्यात यावी. असं हे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचं महत्त्वाचं पत्र आहे. हे पत्र आहे दिनांक सतरा एक दोन हजार पंचवीसचं आणि हे पत्र माननीय विभागीय अध्यक्ष विभागीय मंडळे यांना पाठविण्यात आलेलं आहे. या पत्रामध्ये अन्यही महत्त्वाच्या काही सूचना आहेत, त्या आपण यथावकाश जाणून घेऊ शकता. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.